भावांनो बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण तुम्हाला दाखवणार रेसिपीचे व्हिडिओ जे आपलं राहिलेले होते, थोडंसं बोललं दुसऱ्या भागात दाखवणार. ते आता आपण सुरुवात करूया दुसरी रेसिपी बघासाठी. तर भावांनो बहिणींनो, बघत राहा तुम्ही. भावांनो, जसं तुम्हाला सांगितलेलं होतं तसं आम्ही चहा लवर खूप आहे. बघा, स्वयंपाक चालू असतापेक्षा पण आमच्या घरी चहा बनायला लागला आहे. तर रात्रीचं तुम्ही बारा असून द्या, दोन असून द्या, मी तुम्हाला सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, आमचे पाहुणे माणसं असे आहेत ना, झोपलेले पण असेल ना तर चहाला मना नाही करणार, चहा नक्की त्यांना पाहिजेलच. ते आमची आई तर आहे ना, चहा पिल्याशिवाय त्यांना झोप येत नाही. बघा तिथं काम करायला. तर आता आम्ही चहा घेतो. तर आता तुम्ही घेणार का सांगा मला. आपले फॅमिली चहा, मस्त चहा पितो आम्ही सोसायटीचा. आता इथं आता कुकरमध्ये चिकन घेतलेलं आहे आपण, चिकनचं चालू आहे आता.
गावठी कोंबडा आहे ना, शिजवून घ्यायला लागेल.
गावठी कोंबडा म्हणून शिजवून घ्यायला लागेल त्याला आपल्याला. तर बघा अजून त्याच्यात मसाले तर टाकायचे आहेत अजून. तर चालू आता रेसिपी करायची आपली अजून बाकी आहे. तर बघत राहा भावांनो तुम्ही काय काय टाकणार आहे जरा दाखवा आपल्या मसाले विसाले.
बघत राहा. मसाले ते करून ठेवले नाही वाटण, वाटण करून ठेवलेलं आहे.
ते मटणाचं झाले, आता चिकन चिकनचं आपल्या राहिलेलं आहे.
हा
तर चिकनमध्ये काय काय आपण वापरते ते सुद्धा दाखवायला लागेल आपल्या.
हा ते पण दाखवू ना, चिकन मसाला आहे.
काय आपली फॅमिलीला दाखवायला लागणार आपल्या चिकनमध्ये पण आपण काय वापरलं आणि आणि मटणामध्ये काय वापरले ते सुद्धा दाखवायला लागेल.
हा जेव्हा चिकन बनवेल ना तेव्हा मी दाखवते, ते पण दाखवते.
चहा पिता का नाही तुम्ही?
हो का, चहा माझ्यासाठी ठेवलाय ना, घ्या युट्यूब फॅमिली चहा. आपलं चिकन शिजलंय बघा, गरम आहे, चटका लागला मला.
चटका लागला का तुम्ही?
त्याला फोडणी तेल टाकू. जसं मगाशी सांगितलं तुम्हाला, घरचं तिखट हे कलरसाठी मिरची पावडर आहे, हळद थोडीशी घेतली, याच्यात हळद टाकलेली आहे.
ते मसाल्याचं वाटण केलेलं आहे का पहिले?
हो हा, मगाशी केलेलं.
आणि आपलं मसाला,
हा चिकन मसाला, लक्की मसाला.
अरे ते बाहेर पोपट आलेत का काय झाडावर?
हा नाले पोपटा आला चिकन मसाला लक्की.
चिकन मसाला
फायनली माझा स्वयंपाक सगळा झालाय. बघा, चिकनची भाजी पण बनवलेली आहे. चिकन फोडणी बघू शकता, हड्डी बाहेर आली आहे असं मस्त.
बाबा एवढं झाले.
आता मटण पण झालंय,
मटणाची पण झालेली का?
हा, हे मटण आहे.
ही मटणाची आहे. भात पण तयार झाला.
भात पण तयार झालेला आहे.
अच्छा, म्हणजे चिकनची भाजी, मटणाची भाजी, भात, भाकरी, तर स्वयंपाक सर्व आपला झालेला आहे.
भाकरी. सगळा स्वयंपाक झालाय, सगळा झालाय. गॅस बंद करते आता.
गॅस बंद करता.
हा, आता फक्त जेवतानीच.
मग आता जेवतानीच आपण फॅमिलीला भेटूया. भावांनो आणि बहिणींनो, आता आपला स्वयंपाक पूर्ण तयार झालेला आहे. तर मी गेलतो रिक्षावर, थोडं उशीर झाला मला जेवणासाठी, तर मी आत्ता आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो पूर्ण रेसिपी आपली काय काय तयार झालेली आहे, सर्व व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला काय काय बनवलेले आता घेतो मी. तर भावांनो, आता मस्त भाकरी घेतलेले चुरून तेन बघू शकता, एकदम भाकरी एकदम चुरून बिरून घेतलेली आपण. तर आता आपल्याला काय करायचं, कांद्यामध्ये लिंबू पिळायचा आहे आणि त्याच्याने चव अजून मस्त लागते. आणि आमटीमध्ये पण घेतलेलं आहे कालवणात. हे इथं बकऱ्याचं आहे आपलं आणि हे चिकन. बोलतानीच पाणी सुटले तोंडाला माझ्या. बोला आता काय बोलता. हे आता घेतलेलं आता मी जेवायला घेतो आणि तुम्हाला सांगतो चव कशी. तर आता आपण कालवण घेणार आहे टाकून जरासा. आता तो व्हिडिओ दाखवायच्या नादामध्ये काय झालंय, पूर्ण जे आहे ना गार झालेलं आहे एकदम. एक तर पाऊस जोरकत पडला आहे, त्याच्यामुळं कसं सर्व आमटी गार झाली माझी. खा व्हिडिओ काढू करून ते जरा असं मी खातो आणि सांगतो मग कशी चव बनली. सर्व बरोबर बनवले. Thank you बायको, मस्त छान बनवले एकदम कटकट. जरा बघूया मटण पण शिजले का नाही ते बघूया. नुसतं भाकरीचा घास खाऊन बघितलंय, छान वाटलं. जरा मटण पण बघूया. मस्त छान. मटणाचं बघितलं, आता चिकनचं बघूया आपण. चिकन पण मस्त शिजले का नाही बघूया. चिकन आणि मटणामध्ये ना खूप भावांनो फरक लगेच कळते. म बकऱ्याचे जे मटण आहे ना शिजवलेलं आहे ना, ते एकदम एकदम तोंडात टाकलं टाकलं ना एकदम असं मऊ मऊ लागायला लागले. चिकनचं म्हणलं ना ते काय एकदम जड जड रबडावर लागायला लागले.
तेवढे नाही पण बकऱ्याचं आहे ना खूप छान बनलेलं आहे. तर thank you बायको, मस्त स्वयंपाक केल्याबद्दल तुला खूप खूप. मग आईच बघत राहा आता पुढं, तुम्हाला भेटतो मी. जेवण बिवण माझं झालं तर तुमच्याशी मी गप्पा मारतो थोडीशी. बाय. तर भावांनो आणि बहिणींनो, रात्री तुमच्या संग काय गप्पा बिप्पा मारायला भेटलं नाही मला जास्ती ह्याच्यावर, खूप उशीर झालता. मी रात्री रिक्षाहून पण आलतो ना, तर टाईम खूप झालता, जेवणाला पण मला उशीर झालता. मग म्हणलं पटापट खाऊन घेऊया, वेळ खूप झालता. सकाळीच बोलूया बोललो आपल्या भावा बहिणीशी. तर आता सकाळी झाली, कालचा कार्यक्रम मस्त झालेला आहे, मजा आली आम्हाला, मस्त एन्जॉय केले. पण पावसामुळं काय आलं भावांनो आणि बहिणींनो, जास्ती लोक खूप आहे ना, आलेच नाही. कोणाची तब्येत खराब होती, म्हणजे कोणाचं काय काय प्रॉब्लेम यायला लागले, मग कोण आलं नाही. आणि पावसामुळं कोणी यात्रेला आलं नाही आपल्या. नाही खूप लोक असतात यात्रेमध्ये आहे ना, खूप जण असतात, एक दोन अडीचशेच्या आसपासमध्ये असतातच माणसं जास्ती, पोरं, बाया, माणसं, वयस्कर, तरुण अशी म असं म्हणून मी दोन अडीचशे सांगितले तुम्हाला. कोण आलं नाही आता ते त्यांचं ते, पण प्रत्येक घरातून एक एक माणूस आलं तर नक्की. तर आता सकाळी झाली, तर आम्ही आता आहे ना लाडकी बहीण योजनाचे जे फॉर्म भरलेले होते ना बायकोचं माझ्या, तर त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे ना ते एक राहिलेलं आहे. तर आता आम्हाला फोन आलता, त्या बोलले तुमचा आधार कार्ड आणि ओरिजिनल घेऊन या. तर आम्ही आता तिकडे चाललोय, बघत राहा भावांनो. भावांनो आता आमचं आधार कार्ड जे द्यायचं होतं ते घेतलेलं आहे, फॉर्म त्यांनी घेतलेला आहे त्यांनी. आता बघू ते नंबर घेतात काय, ते ओ टी पी त्यांनी मागत असेल, बघूया आता. दोन मिनटं थांबायला लावलंय, बघूया आता ते काय करणार आहे. न काय माहीत नाही. फॉर्म तर आमचं सर्व झालं आहे जमा, फक्त आधार कार्ड राहिलेलं होतं. आता त्यांनी आधार कार्ड घेतल्यात, मोबाईल नंबर मागतात. आता बघूया पुढची प्रोसेस काय आहे त्यांची. तर भावांनो आम्ही आमचं आधार कार्ड जे राहिलेलं बायकोचं दिलं, त्यांनी एक पावती दिली आहे, छोटीशी चिठ्ठी दिली आहे. त्या चिठ्ठीमध्ये काहीतरी दिले, नंबर आहेत, सामावून ठेवायला सांगितले. तर आम्हाला सांगितले तुम्हाला दुसरीकडून पण चिठ्ठी भेटेल, जिथं आम्ही फॉर्म जमा केलं होतं ना तिकडून पण चिठ्ठी भेटेल, सामावून ठेवा, फोन आल्यावर तुम्हाला कळवतील. बघू आता आम्हाला
मग मस्त पैसे चालू.
लाडकी बहीणला पैसे चालू झाल्यावर आम्ही तुम्हाला कळूया. चला मग आता आम्ही जातो चहा पाणी करायला. चहा आणि वडापाव खायला लागलोय, मस्त पाऊस पडायलाय म्हणून. पाऊस पडतो ना भावांनो, मग मी चला थोडंसं काय ते होऊन जाऊ. घरी तर झाला चहा पाणी, पण बाहेरची चहा पिल्याशिवाय दिवसच नाही घेऊन येऊ. तर झाला आता आपलं, बघूया आता थोडंसं आज बुधवार आहे, तर आज मला जायचं पानं तोडायला. आपलं शनिवार येईन जवळ, काय मला दोन दिवस पहिलेच तोडायला लागतात पानं. मग कसं ते पानं धुवा बिवायला लागतात स्वच्छ धुवून बिवून ते. मग गुरुवारी हार बीर बनवा. मग शुक्रवारी कसं लिंबू मिरची लावायला जायला लागते मला. मग मी लिंबू मिरची लावल्याच्या नंतर मग मी डायरेक्ट आपलं मारुती मंदिरला जातो. चला मग आता लागूया आता कामाला. थोडंसं चहा घेतो मी, नंतर बोलतो तुमच्याशी. मग भावांनो, आता सध्या मी आलो घरी. आता बाहेर पावसामध्ये तर आहे ना नुसतं काही तर पावसामध्ये नुसतं ना किचकिच लागायला लागले बाहेर, तर काही निघू वाटेना घराच्या जास्ती करून जायचं. मग ते कपडे भिजणार, हे भिजणार, एक तर सुकवायला जागा नाही पावसात, सुकाचे पण वांदे होत्यात. चला मग आता काय निघतो आता घरी आलो आता कपडे चेंज करून पानं तोडायला जातो मी आता भावांनो. तर आपले व्हिडिओ इथंच मी आता थांबवतो. कालचे व्हिडिओ आणि आजचे व्हिडिओ एवढे मोठे झालते ना, ते कसं कसं करून आपण ॲडजस्ट करून करायला. आणि तुम्ही म्हणत आजचे ना का स्वयंपाकाचे जे व्हिडिओ जे आहे ना, मी जास्ती नाही दाखवले तुम्हाला, का काल जरा सरी थकल्यावानी झालं होतं, मला पण जरा थकाव आलता, त्यामुळे बोललो शॉर्टकटमध्ये दाखवूया. तर आपण करत राहू का वेळ भेटला काय चांगले चांगले. अगर तुमची कमेंट आल्यावरच मी तुम्हाला दाखवणार, तुम्ही कमेंटच नाही करत तर मी तुम्हाला कुठं ना काय एवढं दाखवणार व्हिडिओ व्हिडिओ. तर मला पण काय मजा यायला पाहिजे ना का बाई बाबा आपल्याला भाऊ आणि बहिणी लोक ते आपल्या फॅमिली लोक आपल्याला कमेंट करतात, सांगतात आपल्याला काय तुम्ही हे बनवा ते बनवा, रेसिपी याची दाखवा त्याची दाखवा. काही कमेंट बिमेंट येत नाही, तर त्याच्यामुळं मी पण बोललो चला जेव्हा कमेंट येईल तेव्हा आपण तुम्हाला दाखवत राहू. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो भावांनो आणि बहिणींनो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. त्याच्यामुळं तुम्हाला माझी येणारे व्हिडिओ पहिले तुमच्या चॅनलवर तुम्हाला दिसतील. तर चला भावांनो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.